तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर मित्रांनो, NADKAR SUDIP Marathi चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत शॉपिंगसाठी फॅशन स्ट्रीटला. तर FSला खूप स्वस्त कपडे मिळतात म्हणून आपण तिकडे चाललो आहोत. तर आपण आता चर्चगेट स्टेशनला पोचलो आहे. तिकडे आता मला ऋतिक भेटणार आहे थोड्या वेळातच. तर आता आपण चाललो आहोत चर्चगेट स्टेशनला. खूप मजा करूया मित्रांनो. आणि खूप गर्दी असते संडेला, तर याल तर सावकाश या. आणि बघू शकता तुम्ही इकडे फॅशन स्ट्रीटचे कपडे स्वस्तामध्ये असतात सर्व. तर नक्की इकडे व्हिजिट करा. तर आता भेटूया आपण थोड्या वेळाने. तर शॉपिंग करायच्या आधी आपण ठरवलं की काकाकडून जरा ज्यूस प्यावं. तर ऋतिकने 2 ज्यूस घेतले. तर आता काका देत आहे. तर ऋतिकने पिऊन झाला, तर मी पित आहे. लय भारी आहे, एक नंबर आहे. तर मित्रांनो, ऋतिक तिथे गेलाय भाव काढायला कपड्यांचा, काय घेऊ काय नाही असं सुचतच नाही त्याला. तर बघूया आता. तर मित्रांनो, हे लोक 800-900 रुपये प्राईस सांगतात आणि बरोबर भाव करून येतात 150-200 वरती. लास्ट लास्ट 200 ते 250ला घ्यायचा, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायचा नाही. हे लय येडा बनवतात आपल्याला. आणि इथे बघू शकता तुम्ही जीन्स पॅन्ट वगैरे भरपूर लावलेले आहेत. आणि इकडे आम्ही या गल्लीमधून आता जात आहोत. तर बघूया आता. तर मित्रांनो, अचानक आला पाऊस आणि बघता तर तिथं काकाच्या इथं आडोशाला येऊन थांबलो. तर ही पोरगी इकडे बघितलं तर ही बायका आपली फेऱ्या मारते काय माहिती, कोणाची वाट बघते की काय. तर एवढा पाऊस न वारा लागते आणि हिला मारते, मजा मजा घेते का काय पावसाची, वा काय करायचं. तर पाऊस होता तर काकाच्या दुकानापाशी थांबलो. तर ऋतिक केसावर हात मारत काय बोललं त्याला काय माहिती. अचानक भेटला आम्हाला विपुल दादा आणि करण दादा. तर त्यांनी हाय काय बाय केलं आणि आता आम्ही निघालो परत शॉपिंगसाठी. तर आता पुढे जाऊया आपण. तर मित्रांनो, ऋतिकला पाहिजे होती व्हाईट कलरची पॅन्ट. तर ती शोधून शोधून आम्हाला खूप शोधून शोधून भेटली. तर त्यानंतरला आम्हाला 3 टी शर्ट घेतल्या. आता आम्ही चाललो होतो बॅक झोनमध्ये. तर बॅक झोनमध्ये आता बघू शकता आम्ही बॅक झोनमध्ये आता आझाद मैदानच्या इकडून बॅक झोनमध्ये जायला रस्ता आहे. तर तिकडून आम्ही जात होतो आता. तर पाहू शकता हा आपला ऋतिक भाई बोलतो, अरे मला कॅमेऱ्यामध्ये घेऊ नको येड्या, काय बोलायचं त्याला. तर आता आम्ही चाललो आहोत बॅक झोनमध्ये. तर मित्रांनो, बॅक झोनमध्ये आम्ही आता आलेलो आहोत. बघू शकता तुम्ही इथे बॅक झोनमध्ये. तर आम्ही ट्रायपॉड घेऊन बघत आहे, थोडा काय घाटकोट खाटकोट केला आहे. तर दादाला बोललो दे जरा स्वस्तामध्ये, तर दादा बोलतो नाही, काय करायचा. मग आपल्या हाय त्या किमतीमध्ये घेतला आणि आलो. भरपूर लोकं आली होती तिथे बॅक झोनमध्ये. तर खूप तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर बॅक झोनमध्ये जाऊ शकता.
पण हा सेल्फी स्टिक घेतलेला आहे ट्रायपॉड म्हणून, 2 in 1 आहे. तर मला घ्यायचा होता किती दिवसापासून, तर मी घेतलेला आहे फायनली. तर आणि अजून आम्ही शॉपिंग केलेली आहे भरपूर सारे टी शर्ट्स, ऋतिकसाठी पॅन्ट आणि माझ्यासाठी टी शर्ट्स असं खूप केलेलं आहे. तर आपण चाललो आहोत थोडासा काहीतरी पेटपूजा करायला. भूक लागली भाई, काय सांगू तुला, जेवायला जायचं आहे. ये तू पण चल.
तर मित्रांनो, ऋतिकला दिसला तिथे लिंबू सरबतवाला भैया. तर आम्ही म्हटलं की 2 लिंबू सरबत पिऊया. तर 2 लिंबू सरबत घेतले. तर भैया कसा टाकत होता, कसा बनवत होता बघा, तुम्ही बघू शकता त्याला, एकदम मस्त बनवलं होतं त्याने भैयाने. तर तिथून आम्ही पिऊन निघालो. आणि आता मग बघू शकतो ऋतिक कसा चालत आहे पिशव्या घेऊन. ऋतिक बोलतो अजून एक काय घेऊ काय. त्यानंतर आम्ही आलो परत FSला, फॅशन स्ट्रीटला. मी बोललो काय नको आता राहू दे, चल आता जाऊया जेवूया. तर तरी पण आम्ही इथे एक 200 रुपयाची टी शर्ट घेतली. तर बघू शकता किती गर्दी आहे. नाही नाही म्हणून आम्ही 2,500-3 हजारची शॉपिंग केली. आणि आता आम्ही चाललो जेवायला, लय भूक लागली. तर आता लय भूक लागली तर आम्ही चाललो जेवायला खाऊ गल्लीमध्ये. तर तुम्हाला खाऊ गल्ली दाखवतो मी. तर आता बघूया आपण खाऊ गल्ली. ऋतिक बोलतो खाऊ गल्लीत जायचा की लिबर्टीला जायचा, तर मी बोललो तू सांग. तर मित्रांनो एकदाच आलो खाऊ गल्लीत, मला लय कावलं ओरडत होतं पोटात. तर बघूया आता काय खायला भेटतं का. तर हे नुसतं इकडून तिकडनं बोलत होतं, अरे आमच्याकडे या, आमच्याकडे या, या भावा या, भावा या. तर एकाकडे जाऊन बसलो आणि पेटपूजा केली आणि मग नंतर निघालो. आणि मग आता तिथून निघून आम्ही आता आलो चर्चगेट स्टेशनला. चर्चगेट स्टेशनला आलो तर ट्रेन बघितली, तर ट्रेनचा व्हिडिओ काढला पटकन. नंतर मग ट्रेनमध्ये बसलो. आता जाता जाता विचार केला काय करायचा काय करायचा. ऋतिकला बोललो चल घरी, तर घरी नाही, मग चर्नी रोड स्टेशनला उतरायचा प्लॅन केला. तर ऋतिक बघतो हसत होता माझ्याकडे बघून. तर मग तिथून आम्ही चर्नी रोड स्टेशनवरून मग आम्ही गिरगाव लाईन्सला जायचा विचार केला. तर नवीनच मित्रांनो गिरगाव लाईन्स बांधलेला आहे, तर बघू शकता तुम्ही आम्ही गिरगाव लाईन्सला आहे. तर इथं बघता तर काय ही मुंबई महानगरपालिकेची गाडी साफ करायला आली, तुम्ही बघतच बसला, हा काय नवीन बोललो. तर दोन पोरं होती आपली, ती साफ करत चालली होती. आणि रोड क्रॉस करता करता आपल्याला डबल डेकर बस दिसलेली आहे, ते आपण तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो एक गिरगाव लाईन्स आहे, तुम्ही पहिल्यांदाच ऐकलं असेल. तर एक कोस्टल रोड आहे, त्याच्यावरती जे बांधकाम केलेलं आहे सेम मरीन लाईन्ससारखं. तुम्हाला मरीन लाईन्सला जाण्याची गरज नाही, तुम्ही चर्नी रोडला उतरून इथे गिरगाव लाईन्सला येऊ शकता. तर बघू शकता गिरगाव लाईन्स खूपच सुंदर आहे. आणि त्याच्या पुढे तुम्हाला कोस्टल रोड बघत दिसत आहे. आणि पुढे बघू शकता सेम मरीन लाईन्ससारखंच केलेलं आहे इकडे पण. तर इकडे मरीन लाईन्सला उतरण्याची गरज नाही तुम्हाला, तुम्ही इकडून या गिरगाव लाईन्सला उतरून तुम्ही मरीन लाईन्सला चालत जाऊ शकता चर्चगेटपर्यंत. खूप सुंदर आहे, बघू शकता तुम्ही. तर मी थोडा माझ्याकडे कॅमेरा फिरवतो, तुम्ही बघू शकता.
तर माझ्याकडे कॅमेरा फिरवला तर काय, इकडे बसलाय ऋतिक आणि तिकडे बसलाय तर कोण, हे दोघं बसले. तुम्ही बोलले बा काय बोलतील मिलतील मला, गपलं गप हाय केला बस. तर मित्रांनो इथं आपल्याला भावी रील स्टार बघायला मिळत आहेत. ते हे भये लोक आपली इथं मस्त मनोरंजन करत असतात, तुम्हाला बघायला मिळेल. तर इथे रील स्टार सर्व येत असतात. तर मम्मी मैं मुंबई जाऊंगा और रील स्टार बन के आऊंगा, ऐसा वाला असा यांचा सीन आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि आहे गिरगाव लाईन्स. तर आता आपण विचार करतो इथून आपण आता निघूया, हँगिंग गार्डनला जायचा विचार आहे. तर बघूया आता टॅक्सीवाले काकांना पकडूया आपण. आणि टॅक्सी पकडलेली आहे आपण आता. तर टॅक्सी पकडून आपण आता चाललो आहोत हँगिंग गार्डनच्या इकडे आणि म्हातारीच्या बुटाच्या इकडे. तर तिकडून नंतर आपण घरी जाणार आहोत. तर आता बघूया आपण टॅक्सीमध्ये तर बसलो आहे, किती वेळ लागतो हँगिंग गार्डनला जायला काही सांगू नाही शकत, कारण का ट्रॅफिक असू शकते. तर आता आपण बघू शकता इथे आपण चौपाटीच्या दिशेने चाललो आहोत. तर हे आहे चौपाटी, इथून गणपती विसर्जन एंटर होतात गणपती. आणि याच्या पुढे आहे हे आहे चौपाटीचा व्ह्यू आहे हा. इकडे माणसं बसतात वगैरे. आणि नवीनच खोललेलं आहे ते बघू शकता तुम्ही, नवीनच केलेलं आहे थोडं काम. पुढे तुम्हाला दाखवतो मी, थोडा वेट करा. तर मित्रांनो हे हा चौपाटीचा व्ह्यू आहे आणि चौपाटीच्या व्ह्यू सोबतच तुम्हाला इथे पुढे थोडंसं काचे टाईप केलेलं आहे, मला दाखवायला मिळेल का नाही माहिती नाही. हे बघू शकता तुम्ही इथे असं थोडा व्ह्यू बघू शकता तुम्ही इकडून. तर आता आम्ही चाललो हँगिंग गार्डनच्या साईडला. तर भेटू आपण थोडा हँगिंग गार्डनच्या इकडे. तर मित्रांनो आम्ही आता आलेलो आहोत हँगिंग गार्डनला. तर बघा खूप छान केलेलं आहे पहिल्यापेक्षा, आता खूप काम चांगलं केलेलं आहे त्या गार्डनमध्ये. मी खूप लांबपणी गेलो होतो, तर खूप दिवसांनी इकडे आलो आहे. आता बघू शकता तुम्ही. तर फॅमिलीसोबत जर थोडा टाईम स्पेंड करायचा असेल तर तुम्ही इकडे येऊ शकता. तर ऋतिक बसला उभा आहे तिकडे. आणि आता तुम्हाला थोडं हँगिंग गार्डनचे शॉट दाखवतो मी. तर ती पोरं तिकडे खेळत आहेत, बघू शकता तुम्ही. आणि वॉकसाठी मध्ये मस्त ठेवलेले आहे, बघू शकता तुम्ही. इकडची लोकं आहेत ती संध्याकाळच्या आणि सकाळच्या टायमाला इकडे वॉकसाठी येतात, चालण्यासाठी. तर मी दाखवत आहे तुम्हाला. तर ऋतिक बोलतो तिथं माझा एक फोटो काढ. तर इथून अंबानीचं घर पण ते बघू शकता तुम्ही. इथं अँटालिया हाऊस, नीता अंबानीचं घर, मुकेश अंबानीचं घर.
तर आपण हँगिंग गार्डन मध्ये आता फिरत आहोत, बघू शकता तुम्ही. खूप छान बनवलं हँगिंग गार्डन आता.
तर मित्रांनो आता आपण एंटर करत आहोत कमला नेहरू पार्कमध्ये. तर कमला नेहरू पार्कच्या इकडे हा प्रवेशद्वार आहे, तर इथं आपण आता चाललो आहोत कमला नेहरू पार्कमध्ये आणि आता इथून एंटर करत आहोत. तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो कमला नेहरू पार्कमध्ये म्हातारीचा बूट म्हणतात त्याला, तर म्हातारीचा बूट पण तुम्हाला दाखवणार आहे मी. खूप मस्त आहे इकडे. इकडून अजून नवीन जो ट्रेल खोलला आहे जिकडे इकडे 25 रुपये काहीतरी तिकीट आहे, ऑनलाईन बुकिंग असतं, ते बघायला मिळत आहे त्याच्यावरून कमला नेहरू पार्कच्या इकडून. तर इकडे पण तुम्ही कधी व्हिजिट करा. आणि हा आहे म्हातारीचा बूट मित्रांनो. तर लहानपणी इथे जाऊन आलो होतो, पण आता काय एवढं आठवत नाही. पण आता याच्या आतमध्ये आपण जाऊ शकत नाही, कारण का 12 वर्षाच्या मुलांना फक्त आतमध्ये प्रवेश आहे त्याच्यात. आणि तो दादा मला बोलतो की हा तुम्ही सीन बघू शकता, तो म्हातारी बूटचे तर दादा सिक्युरिटी गार्ड होता, तो मला बोलतो की लहानपणी यायचा, मग आता जायचं होतं. तर मी बोललो आलेलो, पण आता आठवत नाही एवढा. मग तिथून आम्ही गेलो पुढे थोडा मित्रांनो गार्डन कव्हर करून आपण निघालो आता घरी जायला, कारण का 6-7 वाजले होते. धन्यवाद.
तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. म्हातारीचा बूट आपण बघितलेला आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवत आहे. तर तुमच्या मित्राच्या चॅनलला सपोर्ट करत राहा आणि असंच प्रेम देत राहा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.